I exclamatory sorry.
Okay.
मी फॉरगॉटलेच, हे एक स्कूल आहे. ऍक्च्युली इथे असं नाही, इथे दुसरा डान्स करायला पाहिजे. छेडी लागे छम छम विद्याला येई घाम घाम. शिक्षकाने शिकलंच पाहिजे का? तुम्हीच लिवताना फळ्यावर. अनुभव हाच मोठा शिक्षक असतो आणि मला तर केवढा मोठा अनुभव आहे. तुम्ही मला फक्त असे 4-5 पोरं हातात देऊन तर टाका, मग बघा मी त्यांना कसं एज्युकेट करून सोडते की नाही. मग माझ्यामुळे कितीतरी लोकांचे संसार असे सुखाचे चालले.
जुन्या म्हणी तुम्ही नाही बदलू शकत.
मी नाहीच बदलल्यात, काही जुन्या म्हणी मी तशाच ठेवल्यात. म्हणजे केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे.
पाडे साधे येत नाही तुम्हाला. आ? गणित काय करणार पुढे? पाडे येत नाही तुम्हाला, पुढे जाऊन सरासरीची गणित येतात, त्याच्यात काय करणार?
मी काय म्हणते सर, सरासरीचं सोडा, आपण धराधरीचं
अरे का?